गरीब साम्राज्याचे जनक म्हणून सोनार समाजाचे युवकाची ओळख निर्माण झालेले अमोल भटू सोनार समाजात असलेल्या पोटशाखा व हा संपूर्ण सोनार समाज नरहरीमय व्हावा म्हणून समाजातील हेवे दावे दूर व्हावे, राजकीय क्षेत्रात सोनार समाजाला प्रतिनिधित्व मिळावे, स्वतः गरीब असून हा समाज पूर्ववत प्रगतिशील संपन्न व्हावा म्हणून संपूर्ण देशात मोठ्या मोठ्या तीर्थक्षेत्राला भेटी देऊन घालतो आहे देवांना साकडे. आपला जन्म हा सोनार समाजात झाला. सोनार समाज हा पूर्वी संपन्न होता. समृद्धी व ऐश्वर ह्या समाजात नांदत होते. प्रत्येक घरात सोनारी व्यवसाय होता. कुणालाही कुणापुढे हात पसरायची गरज नव्हती. मात्र आता हा समाज आर्थिकदृष्ट्या मागासलेला असून ह्या समाजात नैराश्याची भावना निर्माण झाली आहे. हे नैराश्य दूर व्हावे, प्रत्येक समाज पोटशाखा विसरून संघटित व्हावा, प्रत्येक घरात सुख समृद्धी व ऐश्वर नांदावे, संत शिरोमणी नरहरी महाराजांनी दाखवलेला भक्ती व ऐक्याचा मार्ग घराघरात पसरावा व समाजात कोणीही गरीब बेरोजगार राहू नये. आपण आपले जीवन गरिबीतच घालवीत असताना सर्व सोनार समाज हा उन्नत व्हावा ही भावना मनात बाळगून हा सोनार युवक सतत गरिबीची जाण ठेवून ह्या देशातून गरिबी दुःख नाहीसे व्हावे म्हणून संपूर्ण देशात भारत भ्रमण करीत असून सर्व देवांना साकडे घालत असल्याने संपूर्ण सोनार समाजात गरीब साम्राज्याचे जनक म्हणून हा सोनार युवक अमोल सोनार खरात ओळख निर्माण करीत आहे. स्वतः मात्र गरिबीचे जीवन जगून इतरांना सुखी करण्याचे स्वप्न बघणारा नेमका अमोल सोनार आहे तरी कोण व त्याचा जीवन प्रवास कसा आहे हे समजून घेऊयात. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर मेहकर वरून आपले ऋग्वेद सुवर्ण वार्तावर हार्दिक स्वागत करीत आहे. गरीब साम्राज्याचे जनक यांच्या संपूर्ण जीवन प्रवास समजून घेण्या अगोदर आपण आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ता या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खाली लाल अक्षरातील बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गरीब साम्राज्याचे जनक म्हणून प्रसिद्ध असलेल्या युवकाचे नाव अमोल भटू सोनार विस्पुते असून हा युवक 24 वर्षाचा आहे. त्याचे शिक्षण जेमतेम 10वी पर्यंत झाले असून त्याचा जन्म पातोंडा तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव येथील असून एक बहीण एक भाऊ आहे व आई असून वडिलांचा मृत्यू झाला आहे. वडिलांनी केळीचे खांब विकून मुलांना शिकवलं. घरची परिस्थिती जेमतेमच होती. त्याच परिस्थितीमुळे अमोलचे शिक्षण पुढे होऊ शकले नाही. एक भाऊ अहमदाबाद गुजरात येथे व्यवसाय करतो, तर अमोल भटू सोनार गरीब साम्राज्याचे जनक म्हणून ओळख असणारा हा युवक स्वतःचे उदरनिर्वाहासाठी हातमजुरीचे मिळेल ते काम करतो.
हातमजुरीचे काम करून संपूर्ण भारत भ्रमण करण्याचे त्यांनी मनात ठाणले असून त्यांच्या या प्रवासात अनेक सामाजिक संघटना त्यांना मदत करत असतात. ते संपूर्ण भारत भ्रमण रेल्वे, बस व मिळेल त्या वाहनाने करीत असून त्यांना त्यांचे मित्रपरिवार व अनेक संघटना प्रवास खर्चासाठी व राहण्याची व्यवस्था करीत असतात. त्यांनी गरीब साम्राज्याची निर्मिती केली असून कोरोनाच्या भयंकर महामारीत प्रत्येक जण घरात राहत असताना या युवकाने स्वतःला घरात न ठेवता अनेक गरिबांना मदत करून त्यांचे जीव वाचवले. म्हणून मंदिरात जाऊन प्रार्थना केली व त्यांचा कालावधी संपूर्ण भारत भ्रमण करून मोठ्या मोठ्या देवस्थानातील देवाची पूजा करून ही महामारी दूर व्हावी म्हणून प्रवास सुरू केला व हा आपल्या महामारीत वाचलेला जीवन गरीब जनतेच्या कल्याणासाठी देवाला साकडे घालविण्याचे ठरवले व त्यांनी आजपर्यंत वैष्णवदेवी, अयोध्या, अमृतसर, महाराष्ट्र दर्शन, प्रभू श्री रामाच्या पादुका यांच्या स्पर्शाने उभे राहिलेले मंदिरातील ठिकठिकाणी जाऊन भेट घेणे, नेपाळ, पशुपतीनाथ व देशातील मोठ्या मोठ्या ठिकाणी जाऊन गरीब साम्राज्याची पताका फडकवीत असून त्यांच्या ह्या कार्याची दखल महाराष्ट्रातच नाही तर देशातील विविध राज्यात घेतली जात असून त्यांचे सन्मान देखील केले जात असतात. स्वतः गरिबी म्हणजे काय याची झळ शोषणाऱ्या एका युवकांनी गरीब साम्राज्याची निर्मिती करून देशात गरीब साम्राज्याचे जनक म्हणून ओळख निर्माण केलेल्या अमोल भटू सोनार यांचा संपूर्ण सोनार समाजाला अभिमान असून त्यांच्या या कार्याला स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे त्रिवार अभिनंदन. संत शिरोमणी नरहरी महाराज त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याची ताकद त्यांना देवो, हीच नरहरी चरणी प्रार्थना. आपण सुद्धा या गरीब साम्राज्याचे जनक म्हणून प्रसिद्ध होत असलेल्या सोनार युवकाला काही आर्थिक मदत करू शकता, त्यासाठी आपण पुढाकार घ्यावा हीच अपेक्षा. धन्यवाद. जय नरहरी.